कधी कधी आपल्याला वाटतं मी प्रयत्न खूप करतोय, पण यश का मिळत नाही? मित्रांनो, मी आपल्याला एक सत्य सांगणार आहे, इमानदारीनं केलेला एकही प्रयत्न वाया जात नाही. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपलं सर्वांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, इमानदारीनं केलेला प्रयत्न हा कधीच वाया जात नाही. हां, कधी उशीर होतो, कधी वेळ लागतो, पण प्रयत्न जेव्हा मनापासून केले जातात, एक दिवस नियती त्याच्यासमोर झुकते. कल्पना करा, रोज तुम्ही थोडं थोडं पुढे जाताय आपल्या स्वप्नासाठी, आपल्या ध्येयासाठी. रोज मेहनतीची छोटी छोटी वीट बनवताय. ती वीट कोणी पाहत नाही आणि त्याचं कोणी कौतुकही करत नाही, पण नियती ती शांतपणे तुमची मेहनत मोजत असते. कारण तिच्यासमोर खोटं चालत नाही. सातत्य आणि इमानदारीचे पॉईंट रोज तिच्यासमोर जमा होत असतात. कधी कधी आयुष्य आपल्याला तोडून टाकतं, कारण देव तेव्हा आपल्याला तयार करत असतो. आपल्या पदरामध्ये मोठं यश घालण्यासाठी अगोदर त्याला बळकट बनवावं लागतं. मित्रांनो, संघर्ष म्हणजे शिक्षा नाही आहे, तो आपला ट्रेनिंग पॉईंट असतो. मित्रांनो, यश मिळत नाही असं कधीच होत नाही, फक्त ते योग्य वेळी मिळतं. अपयश आलं हरकत नाही, कारण ते बरंचसं काही शिकून गेलेलं असतं. कारण पाठीमागं काय चुकलं आणि पुढचं पाऊल कुठे टाकायचं हे सगळ्या गोष्टी त्या अपयशानं शिकवलेल्या असतात. संपूर्ण जग म्हणेल, अरे काय होत नाही तुझ्याकडून, दे नाद सोडून. पण तुम्ही मनाशी म्हणा, अजून माझे प्रयत्न संपले नाहीत. कारण इमानदारीनं प्रयत्न केले की संपूर्ण विश्व तुमच्या पाठीमागं असतं. एक दिवस असं म्हणाल की हो, माझे प्रयत्न वाया गेले नाहीत, आणि लोकही म्हणतील की यानं रातोरात यश मिळवलं, पण त्यांना दिसणार नाही तुमची वर्षानुवर्षाची मेहनत. म्हणून मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करत असाल, लढत असाल, थकलेले असाल तरी पण थांबू नका, कारण इमानदारीची तुमची मेहनत हे तुमचं भविष्य घडवत असते. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रयत्न इमानदारीनं केले की यश नक्की मिळतच असतं. म्हणून मित्रांनो, इमानदारीनं प्रयत्न करा, मेहनत करा, कारण प्रयत्नासोबत गद्दारी केली यश कधीच मिळत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.